राम राम मंडळी, मी सविता पाटील. तर आज येईल मी वावरमा आणि आठ नऊ दिवसपासून मी वावरमा काही येल नव्हतो. तर देखा, मी तुम्हाला आता देखाडस समोरला कॅमेरा मी मक्का लागवड आहे. देखा, अशी मस्त मक्का उतरेली आते. कशी उतरेले कमेंट बॉक्समा नक्कीच सांगजात बरं का, कारण मी पहिलाच वर्ष मक्का लागवड करेल आहे. मी अजूनपर्यंत काही मक्का लागवड करेल नव्हती. आमनं जास्त घरी कपाशीच रास. तर अशी मस्त उतरेले आणि मक्काना आज अजून काय आपले अनुभव नाही होतात, पण पहिलाच वर्ष ट्राय करेले. तर देखा, इकडे बी मस्त आहे देखा. मका लागवड करीन लगेच त्यानावर पाणी पडी गया म्हणून एकच नंबर शे मक्का उतरेल. जास्त अशी मर पण नाही त्यांना, सांदानं बी जास्त काही काम नाही आहे, पण कुठे कुठे असा पाखरे कोरी राहणार तुमले देखाडस मी. आता कुठे कुठे पाखरे कोरी राहणार तर मला ते सांगा तुम्ही, याले काय उपाय करा ना ते. तर हे देखा, असा कुठे कुठे जास्त नाही येतस, पण कुठे कुठे येतस. आणि आता काही जन्मा वाण्या बाबा बाबा शेतस दाखा बसेल आठे आता काय खड्डामा वाण्या पण शेतस त्यांना जास्त नाही जाते. दाखा इकडे पण येत अशा ठिकाणी कोरी राहणार त्या. तर याला कुठलं औषध चालेल ते सांगा, म्हणजे आम्ही त्या औषध टाकायला प्रयत्न करतो. तर देखा कशी मका उतरेल मस्त, एकच नंबर उतरेल शे. तर एकच नंबर मक्का उतरेल शे. तर कसा वाटणार आज ना व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन असाल तर मना चॅनलले सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर करायला विसरू नका आणि मना चॅनलला सपोर्ट करायला पण विसरू नका. धन्यवाद.